नमस्कार सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत मी रेखा बेगडे अठ्ठावीस फेब्रुवारी हा विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो त्याच अनुषंगाने शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी अगस्ते इंटरनॅशनल फाउंडेशन व विपीएस ग्लोबल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विज्ञान प्रदर्शन आदर्श विद्या मंदिर तळेगाव दाबाडे या ठिकाणी भरवले गेले होते या कार्यक्रमाचे उद्घाटन सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालय प्राचार्य मनीषा लगड विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल टाटा मोटर्स पुणे यांच्या प्राचार्या वीरॉय चौधरी जैन स्कूल चिंचवड निवृत्त हंसा लोहर या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आले बक्षीस वितरण करण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मावळ शिक्षण प्रतिष्ठान संस्थेचे सचिव यादवेंद्रजी खळदे नगर रचनाकार गट ब राजपत्रित अधिकारी तळेगाव नगर नगरपरिषद विश्वजित कदम करनिरीक्षक नगरपरिषद तळेगाव दाभाडे मोनिका झरेकर अगस्ते इंटरनॅशनल फाउंडेशनचे जनरल मॅनेजर पश्चिम विभाग विक्रांत बांधकाम विभाग नगर अभियंता तळेगाव दाबाडे गौरी चव्हाण करण्यात आले प्रथम क्रमांकाचे बक्षीस आदर्श विद्यामंदिर समीक्षा काकडे व श्रावणी कांबळे यांना मिळाले दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस सरस्वती विद्यामंदिर आदित्य बडगुजर व विजय इंगोले यांना मिळाले तसेच तिसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक तळेगाव दाभाडे नगरपरिषद शाळा क्रमांक दोन सूर्या प्रजापती व पियुष प्रसाद यांना मिळाले रोख रक्कम ट्रॉफी प्रशस्तीपत्र असे या बक्षिसाचे स्वरूप होते त्याचप्रमाणे प्रत्येक सहभागी शाळेत देखील ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला तळेगाव दाभाडे व आजूबाजूच्या परिसरातील अकरा शाळांनी या विज्ञान प्रदर्शनात सहभाग घेतला होता अगस्ते फाउंडेशन हे एका विशिष्ट भागापुरता काम न करता संपूर्ण तालुकाभर जिल्हाभर काम करत असते मुलांकडून नवनवीन उपक्रम करून घेणे नवीन संशोधक तयार करणे हे अत्यंत महत्वपूर्ण करत असते याबद्दल मी त्यांना खूप धन्यवाद देतो असे प्रतिपादन यादवेंद्र खळदे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले लहानपणापासूनच संशोधनाची वृत्ती वाढीस लागावी हाच या संस्थेचा मूळ उद्देश होता या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुधीर सावंत यांनी प्रास्ताविक विक्रम अवघडे यांनी केले तर आभार प्रदर्शन पांडुरंग जाधव यांनी मांडले गाउंडेशन अतिशय नाविन्य कार्यक्रमाचं आयोजन मावळ तालुक्यातील शाळा झालंय मेघा या मेगाफेअर फिल्डचे संयोजक अगस्त इन्स्टिट्यूटचे श्री विक्रम आवघडे आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांचे मदतनीस यांना धन्यवाद दे की या प्रोजेक्टच्या निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये अवेअरनेस जागरण कसं निर्माण करायचं त्यांना नवीन नवीन प्रयोगाला कसं मोटिवेट करायचं कारण विज्ञान एवढं प्रगत झालंय की आजचं ज्ञान उद्या जुनं झालेलं असत नवीन नवीन शोध संशोधन या विषयातनं मुलांमध्ये त्याच पद्धतीने अवेअरनेस करणं गरजेचं आहे आज जवळजवळ या विभागातील परिसरातील अकरा शाळांचा सहभाग आणि त्यांच्याकडनं आयोजित सत्तावन्न प्रोजेक्ट आज इथं या फाउंडेशनच्या वतीने दिसले अगस्त हे बऱ्या इन्स्टिट्यूट ही बऱ्याच काळापासून आमच्या या प्रिमायसिसमध्ये काम करत आहे तालुक्यातील शाळेसंदर्भातनं त्यांनी इथे एक लॅबची उभारणी केली की जेणेकरून तालुक्यातील सर्व शाळांना त्याचा लाभ व्हावा आणि नवीन नवीन नवी उपक्रम घडावे मुलांकडनं नवीन इनोव्हेशन व्हावं नवीन प्रयोगाला त्यांना उद्युक्त करण्याचं काम अगस्त फाउंडेशन करतं याबद्दल मी खरोखर त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि हे जे जागरण विद्यार्थ्यांमध्ये करताय फक्त ठराविक भागापुरतं न करता त्यांनी तालुकाभर त्यांचं नेटवर्क जाळं पसरावं या निमित्ताने मी त्यांना विनंती केली कारण आज पाहिलं आपण तर सर्वात महत्वाचा विज्ञान युग हे आपण विज्ञान युग म्हणतो सायन्स युग म्हणतो आणि त्या पद्धतीने त्याला सामोरं त्याच पद्धतीने जाणं गरजेचं आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये इन्स्पिरेशन कसं निर्माण करायचं हे अगस्त इन्स्टिटूट काम करतं आहे त्याबद्दल मी त्यांना माझ्या संस्थेच्या वतीने धन्यवाद त्यांनी ते भाग घेतलेला आहे मेगा सायन्स मध्ये आणि अकरा शाळा अकरा शाळेमध्ये मुलं त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः मुलं मॉडेल बनवून तसेच अगस्त्याचे काय मॉडेल त्याची तयारी करून तसेच इनोव्हेशन मॉडेल्स असे तीन ते चार वेगवेगळ्या टाईपचे विज्ञानाचे मॉडेल्स त्यांनी बनवून आणलेले आहेत आणि हे मॉडेल बघण्यासाठी जवळपास आज तुम्हाला खरं वाटणार नाही की जवळपास हजार विद्यार्थ्यांनी आज आपल्या ह्या मेगा सायन्स फेअरला भेट दिली आहे तर हा एक चांगला उपक्रम आहे आणि दरवर्षी असा उपक्रम साजरा करून आपण जे जे फ्युचर सायंटिस्ट म्हणतो आपण ते आपल्यातच आहेत ते काय बाहेरून येणार नाहीत किंवा ते आकाशातून येणार नाहीत ते आपल्यातूनच ना तयार होणार आहेत तर अशा फ्युचर सायंटिस्ट साठी हे आगे आगे प्रोग्राम आहेत आणि असे प्रोग्राम त्याचे नेहमी चालू राहणार आणि असा प्लॅटफॉर्म मिळून देणार तर माझा नमस्कार आज आपण येथे ऑगस्ट फाउंडेशन तर्फे आयोजित मेगा एक्झिबिशनसाठी जमलेलो आहोत सर्व विद्यार्थ्यांनी खूप छान तयारी केली होती प्रेझेंटेशनही खूप छान होतं त्याचबरोबर येथील जी तयारी होती ती सुद्धा खूप छान तयारी केली होती खूप छान वाटली येऊन या या दिनानिमित्ताने विज्ञानाचे महत्त्व मुलांना पटले तसेच विज्ञान आपल्या दैनंदिन दे जीवनामध्ये किती मोठा बदलवर आणू शकतात याचं महत्त्व मुलांना कळलं विज्ञानाची गोडी मुलांमध्ये निर्माण झाली नवनवीन संशोधन करण्याची वृत्ती त्यांच्यामध्ये निर्माण झाली हा या कार्यक्रमातून हेतू तुर साध्य झाला असं मला वाटतं मी अगस्त फाउंडेशनच्या मनापासून आभार मानते त्यांनी असेच नवनवीन उपक्रम राबवेत आणि त्याचा फायदा आमच्या मुलांना व्हावा अशी इच्छा व्यक्त करते धन्यवाद सर आज तिथे आपण सगळेजण सायन्स मेगास्पेस साठी जमलेलो हो। आहोत तर सगळ्यांना छान वाटलं का हा तर इथे आपण म्हणजे मी तर आज खूप वेगवेगळ्या प्रकारचे इथे प्रोजेक्ट बघितले सायन्सचे तर तुम्हाला तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल मी याआधी खूप सायन्स एक्झिबिशन्समध्ये गे गेली आहे पण आज मला खूप मजा आली कारण इथे ह्या सायन्स मेगा मेगास्पेअरमध्ये दोन हजार टू थाउजंड ट्वेंटी फोर इथे अकरा शाळांमधून विद्यार्थी आले होते त्यामुळे सगळ्यांनी वेगवेगळे वे प्रकल्प प, प, ब बनवले होते त्यामुळे मला खूप छान वाटलं आणि रस्ता फाउंडेशन यांनी बनवलेलं सायन्स सायन्स प्रोजेक्ट एक्झिबिशन्स यामध्ये सुद्धा भाग घेतला होता यामध्ये अकरा शाळांनी भाग घेतला होता त्यामध्ये वेगवेगळे विद्यार्थी व त्यांच्यासोबत त्यांनी आणलेले वेगवेगळे प्रोजेक्ट्स हे आम्ही पाहिले या दिवशी मला इतकं खूप छान वाटलं आम्ही श्री पद्मावती मंदिर स्कूल कडून आहे आणि आम्ही हा डिझाज प्रो हा प्रोजेक्ट केलेला आहे इथे आम्ही दाखवलेला आहे जेव्हा जमिनीची वायब्रेशन होईल आणि तेव्हा इथं ते होईल बजर वाजेल आणि इथे आले होते लोक सगळी कुठे जायचंय आणि प्लूड आलटते इथं जेव्हा पाणी वाढेल तेव्हा बजर वाजून लोकांना कळणार की पूर आलेला आहे आणि इथं ट्रेन येणार खाली होणार आणि असत्रेन आले वेगवेगळे जे सीमेम पाहतो तर त्यात कसं असतं ते पेट्रोल व डिझेल वर चालतात काही पेट्रोल वर चालतात त्याच ते फूड पोल्युशन चालतात त्यासाठी हा प्रोजेक्ट केलेला आहे हा सोलर वर चार्ज होणार आणि याला बाहेर चार्ज करू शकतो हून आता किती पर्यंत काम करू शकतो जरी या खराबी झाली तर याच्या दोन बॅटरी पॅक आहे जरी खराब झालं तर दुसरा चालू शकतो जरी दुसरे चाली उतरेल तर तो वापरू शकतो आणि याच खास खास हे की याचे जे हायड्रॉनिक आहे ते इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिक आहे त्याच्यामुळे काय होत कि ऑइलचा खर्च वाचतो हायड्रॉलिक मध्ये ऑइल वाटतात त्याचा खर्च वाचतो त्यामुळे कधी कधी एलिकीज पण होत त्यामुळे काम तामच वजळी यापुक वगैरे करतो त्यासाठी आम्ही कुर्ण आहे तो ठिकाणी आहे माझ्या शाळेचे नाव रामबापूरकर विद्यानिकेतन तळेगाव दाभडे इथे विज्ञान दिनानिमित्त आम्ही आगस्टा फाउंडेशन कडू इथं एक्झिबिशन मध्ये आलेला आहोत माझा प्रोजेक्टचं नाव आहे प्लांट डिटेक्टर मी या प्लांट डिटेक्टर मध्ये ऑर्डर आलो सर्किट बोर्ड आणि जी वाय थर्टी उपयोग करून हे बनवले आहे इथून बॅटरी कनेक्शन घेऊन मी ह्या लूज ठेवल्यानंतर रेड जर ह्याच्या खाली काही नसेल तर रेड लाईट लागणार ते पे व्हाईट पेपर असल्यामुळे आणि हे येलो ये येल्लो पेपर आहे येल्लो लिज आहे ये त्याच्यावर आपण असेल तर नेल्यानंतर तिथे येल्लो लायडेंटिफेक्ट असतात त्याच्या थ्रू आपल्याला हे कळणार की त्याच्यात नायट्रोजनची नायट्रोजनची कमतरता आहे त्याच्यामुळे त्याची फूड प्रोसेस करायची थांबलेली आहे त्याच्याने आपण त्याला मेडिकल मेडिकल वगैरे करून त्या फ्लूडला आपलं प्लांटला वाचू शकतो आणि जर ते आपल्याला कळलंच नाही जवळ आपल्याला दिसणार नाही काय करून त्याच्यामुळे मी हे प्रोजेक्ट बनवलेला आहे धन्यवाद आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे चार आमच्या चॅनलच्या अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा धन्यवाद